कोणाच्या दलाल भडे व्हायचं नाही. किरायाच्या गाडीत ज्या दिवशी मराठे फुकट दिलेल्या गाडीत बसणं बंद करतील त्या दिवशी मराठ्याची क्रांती होणार आहे बांधवांनो. मराठ्याने फुकटच्या गाडीत बसणं बंद करा, लोकांचं दलाल होणं बंद करा. नीट आहे का?
Jarange पाटलांनी सांगितलं की प्रदीप सोळंके माझा उमेदवार आहे, काहीच नाही, माझा फॉर्म भरायचा. कारण लोकशाही प्रधान देशामध्ये निवडणूक महत्वाची असते. उगा मी निवडणूक लढत नाही, राजकारणाचा आजचा संबंध नाही, ते बोलणं डायलॉग ठीक आहे. लोक म्हणतात गरीब माणसाचे असतात, मग निवडून कोण येते? श्रीमंत काय बोखंडरी घ्यायचे तर <laughs> काय निवडून येतात? आज इथं मी आमदार होऊ शकतो हे स्वप्न घेऊन इथं आले. हा म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचे जे काही झालतं, सर्वसामान्य आमदारकीची लाट आली होती, तर सगळ्या लोकांचा रोख असा होता की Jarange पाटलांना माणसं उभा केले पाहिजे. का तर तो उदरेक चालेल, तुम्ही निवडून आले, आमचे मतं घेतले, काय दिवा लावला तुम्ही? महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणारा एकही पक्ष नाही, अपवाद फक्त Jarange पाटील. लोक ह्याचा उमेदवार पळून आण, त्याचा उमेदवार चोटके उचके पळून आणायला लागलेत. तिथं तसा प्रकार नाही, फ्रेश माल आहे. असं झालं तर ज-, Jarange पाटील बाजूला जनताच बुटाने हाणल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्ही बैठकीत एक जरी आम्ही घाबरतो Jarange पाटलाला, एवढं आयुष्यभर काम करून लोक गावगाव जमा होणार आहेत, पैसे गोळा करणार आहेत, माझं बॅनर लावणार आहेत. Jarange पाटील म्हणले लढ लढ, प्रचार कर प्रचार कर, घरी बस तर घरी बस.
तर मंडळी, हे व्हिडिओ तुम्ही पाहिल्यात. हे व्हिडिओ आहेत मनोज Jarange पाटील यांच्या कायम सोबत असणाऱ्या आणि त्यांना मदत करणाऱ्या प्रदीप साळुंके यांचे. प्रदीप साळुंके यांचे Marathi Express या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांच्या मुलाखती देखील घेतलेल्या आहेत, त्यांचे इंटरव्ह्यू बाईट्स देखील घेतलेले आहेत. आणि हे घेत असताना प्रदीप सोळंके ज्या पद्धतीनं सांगत होते की आपण सदैव मनोज Jarange पाटील यांच्या सोबतच आहोत आणि कुठल्याही बिनभाड्याच्या गाडीत बसायचं नाही, अशा आशयाचे भाषणातील त्यांचे हे वक्तव्य आपल्याला ऐकायला मिळाले. तर प्रदीप सोळंके जे मनोज Jarange पाटील यांच्या कायम सदैव सोबत आहेत, सोबत होते, त्यांनी नुकतंच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला असता त्यांच्यावर आता कुठली जबाबदारी दिली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण प्रदीप सोळंके हे ज्या वेळेस शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र एका राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळेस प्रवक्तेपदाची जबाबदारी त्यांच्यावर होती. आंदोलनामध्ये सहभागी होण्यापूर्वी ते शरद पवार आणि अजित पवार यांची जी एकसंध राष्ट्रवादी होती त्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते होते. निश्चितच वैचारिक बैठक त्यांची अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर एक उत्तम वक्ते ते आहेत. शिवाय कीर्तनकार देखील आहेत, ते कीर्तन देखील करतात. समाज आणि समाज माध्यमांवर त्यांचे असंख्य इंटरव्ह्यूज, बाईट आणि इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवरचे निरीक्षण हे जनतेला ऐकायला बघायला मिळतात. तर प्रदीप सोळंके जे मनोज जरांगे पाटील यांच्या सदैव सोबत होते, ज्यावेळेस मराठवाड्याचा दौरा हा मनोज जरांगे पाटील यांचा झाला त्या दौऱ्याच्या सोबत असंख्य वेळा प्रदीप सोळंके हे बघायला मिळाले. ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं सभा असायची, भाषण असायचं, त्या सभास्थळावरती त्या ठिकाणी प्रदीप सोळंके हे नेहमी त्या सभेची सुरुवात आपल्या भाषणाने करायचे. मनोज जरांगे पाटील यांच्या आधी त्यांचं भाषण व्हायचं आणि आरक्षण लढा, त्याचबरोबर मराठा समाजातील व्यक्तींना ते उपदेश करायचे, व्यासपीठावरून आपले विचार मांडायचे आणि हे विचार निश्चितच असंख्य मराठा समाजातील बांधवांना आवडत होते. ते फार काळजीपूर्वक त्यांचे विचार ऐकायचे. आणि आता ते मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत आंदोलनाच्या लढ्यात काम करणार आहेत की नाहीत हे सध्या तरी स्पष्ट झालेलं नसलं तरी आता त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश मात्र निश्चित केलेला आहे. दोन दिवसांपूर्वी त्यांचा प्रवेश झाल्याची माहिती सध्या समोर येते. त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती नुकतंच हा फोटो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि आगामी काळात त्यांना कुठली जबाबदारी दिल्या जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर ते आंदोलनाच्या लढ्यामध्ये किती सक्रिय पद्धतीने सहभागी होतात किंवा ते सहभागी होणार आहेत की नाही आहेत याबद्दल निश्चितच त्यांच्याकडनं लवकरच आपण माहिती किंवा त्यांचा इंटरव्ह्यू व्हॉइट कंडक्ट करण्याचा प्रयत्न करू.
पण सध्या तरी प्रदीप साळुंके हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सामील झाले आणि आता पुढील जबाबदारी त्यांच्यावरती काय असेल हे पाहणं निश्चितच महत्त्वाचं असणार आहे. मंडळी, या संपूर्ण प्रकरणावरती, या मुद्द्यावरती तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.